पहिले तर तुमची ओळख सांगा,
आम्ही पात्रचे
आम्ही पात्रच.
बैलाचं नाव, तुमचं नाव सांगा, मालकाचं नाव.
दुश्मन.
दिनेश शेठ चिंगटे.
तर बैलाबद्दल काय सांगाल?
बैलाबद्दल तसं सांगायचं झालं तर आमचा बैल कधी आम्हाला नाराज करत नाही शर्तीला.
हां,
ज्यावेळी इज्जतीचा विषय असतो त्या त्यावेळेस बैलगाडी मारणार.
तर आपल्या बैलाचं नियोजन कोण करतं?
बैलाचं नियोजन दिनेश शिंदे.
दिनेश शिंगटे.
दिनेश शिंगटे. आणि आता मी काय बोलतो, आजचा अड्डा झाला आणि गुलाल पण घेतलाय, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? आजचा पायऱ्या कोण होता ते पण सांगा आम्हाला.
हा,
आज आम्हाला आजचा पायरा चांदेचा सर्जा होता.
वामन बुवा कोलंबी यांचा सर्जा होता.
हां,
आणि आजचं नियोजन खरंच खूप चांगलं होता. गाडाचं नियोजन
आमची पहिली येवनजोडी पळाली, आज तीच अड्ड्यात डबल येवनजोडी पळाली.
आज जेवण जोडी पळाली.
आणि इतर वेळेस पण तीच बोलते दादा.
हा,
आणि मला एक गोष्ट बोलायची आहे, कारण की आपला अड्डा झाला, प्रत्येक अड्ड्यामध्ये खाली आपल्या गमछे मारणारे असतात आणि इथं आता पूर्ण बॅरिगेड लावले, त्याच्याबद्दल नियोजनबद्दल काय सांगाल त्या?
नियोजन एकदम भारी केलं आहे सुधारणादा पावले यांनी.
मस्त बॅरिकेड बिरिकेड भारी लावलेले चांगले मस्त.
त्याच्यामुळं पब्लिक आतमध्ये येत नाही, त्याच्यामुळं बैल पण आपले चांगले पळतात आहेत. आणि आता आजकाल बैलगाडा क्षेत्रात पैरे होत नाहीत, त्याच्यामध्ये तुम्हाला काय उदाहरण द्यायचं आहे का?
पहिले तसं होतं, पहिले तसं आम्ही घरचीच गाडी पळवतो असं ते घरचीच गाडी आमची, जास्ती आम्ही पायऱ्यांचं टेन्शन नाही घेत.
हां, ते तुमचं आता जमलेलं आहे, पण बाकीच्यांचं काय सांगाल तुम्ही? जर पैरे नाही झाले तर त्यांनी काय करावा?
तर आता त्यांचा वाज मुंबई
वायदी
वायदी प्रकारामुळे पायऱ्यांची
ही बैलगाडा लागाय क्षेत्राला लागलेली कीड आहे. तर आपण आता बैलगाडामध्ये आपला बैल पळतो, तर आपल्या बैलाला तुम्ही खायला काय घालता?
खायला असं मठ असतो, उडीद आणि शेंगदाणा पेंड नॉर्मल.
हां, आपलं नॉर्मलीच.
आणि तीन टाइम मक्याची कुटी असते.
तर आपला बैल आता नेक्स्ट टाईम कुठल्या अड्ड्यामध्ये दिसेल?
नेक्स्ट टाइम आता बघू आता.
बारडी बारडी.
बार्डीच्या अड्ड्यामध्ये.
हा,
ओके दादा, तुम्हाला शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी. असं तुम्ही गुलाल घेत राहा आणि असंच पुढे जावा.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.